अनिरुध्द उपासना केंद्र उरण आणि मुळेखंड केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिरात झाले 164 मतदान. रक्ताअभावी कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू होऊ नये तसेच गोरगरिबांना वेळेत रक्त उपलब्ध व्हावा हा मानवतावादी दृष्टिकोन समोर ठेवून अनिरुध्द उपासना केंद्र उरण आणि मुळेखंड केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने नगर परिषद शाळा, पेन्शनर्स पार्क, उरण शहर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 200 व्यक्तींची नोंदणी करण्यात आली. त्यांपैकी 164 व्यक्तींचे रक्त स्वीकारण्यात आले. एकंदरीत एकूण 164 रक्तदान झाले. रक्तदानाविषयी जनजागृती करत आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराला नागरिकांचा, जनतेचा उत्तम प्रतिसाद लाभला आहे. अनिरुध्द उपासना केंद्र उरण व मुळेखंड केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने उरणमध्ये दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. अनिरुध्द अकॅडमी डिझास्टर मॅनेजमेंटच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराला SL Raheja blood बँकेचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी अनिरुध्द उपासना केंद्र उरण व मुळेखंड केंद्राच्या सर्व पदाधिकारी, सदस्यांनी, भाविक भक्तांनी विशेष मेहनत घेतली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.